मायरी.
चिमणे माझी माया रे.
अग लग्न ग झाल्यावर बाईल हे,
जाना पारया गारे,
लग्न ग झाल्यावर बाईल हे,
जाना पारया गारे.
अग लग्न ग झाल्यावर जी म्हणे जाण परक्या घरी.
आग राशेला कुटवारे, राशेला कुटवारे.
चिमणी माझी मायरी
आग लग्न ग झाल्यावर बाईला जाना,
जाण परया घरी,
ए लग्न ग झाल्यावर बाईला जाना,
जाण परया घरी.
लग्न ग झाल्यावर बाईला जाना पारया घरे.
बघा बघा बघा, ही छकुली जन्माला येते पा, पाच वर्षाच्या वयामध्ये ती. आणि छकुलीची आई छकुलीला काय म्हणते, ध्यान देऊन द्या, इकडे लक्ष द्या. नऊ महिने उदरी वागविली तुझला, शेवटी सोडून चिमणे जाशील माझीला आहे.
शेवाटे का सोडून चिमण्या जाशील मजला, शेवाटे का सोडून मैना जाशील मजला.
ही जात मुलाची खरी,
हे राहणार आपल्या घरे,
जात मुलाची खरी.
हे राहणार आपल्या घरे.
लग्न ग झाल्यावर बाईल आहे,
जाना पारया घरे,
अग लग्न ग झाल्यावर बाईल आहे,
जाना पारया घरे.
लग्न ग झाल्यावर जी म्हणे जाण परक्या घरी.
आग राशेला कुटवारे,
चिमणी माझी मायरी,
ए राशेला कुटवारे.
चिमणी माझी मायरी,
आग लग्न ग झाल्यावर बाईला जाना, ए लग्न ग झाल्यावर बाईला जाना,
जाण परया घरी, जाण परया घरी.
लग्न ग झाल्यावर बाईला जाना पारया घरे.
बघा बघा, ही छकुली जन्माला येते, लहानची मोठी होत राहती, पण छकुली आपल्या संघ कुठपर्यंत राहते मावशी. जोवर लहानपण आहे तोवर मायर, आजवर होती चिमणे आईच्या समोर आहे.
आजावर वाते चिमण्या आईच्या समोरा, आजावर वाते मैना आईच्या समोरा.
ही जात पाकर परी,
काजे मारो रे बारा रे,
पाकर परी,
काजे मारो रे बारा रे.
लग्न ग झाल्यावर बाईल आहे,
जाना पारया घरी.
अग लग्न ग झाल्यावर बाईला,
जाना परया घरी.
अग लग्न ग झाल्यावर चिमणे जाण परक्या घरी.
ए राशेला कुठवारे.
अग चिमणी माझी मायरी,
ए राशेला कुठवारे.
अग चिमणी माझी मायरी,
ए लग्न का झाल्यावर बाईला जाना.
जाण परय घरी,
ए लग्न का झाल्यावर बाईला जाना.
जाण परय घरी.
ए लग्न का झाल्यावर बाईला जाना परया घरी.
बघा बघा, ही छकुली जन्माला येते, लहानची मोठी होती, शाळेत जाऊ लागती, कॉलेजमध्ये जाऊ लागती पहा. पण छकुली कधी अठरा वर्षाच्या वयामध्ये येते ना, हे शक्यतो कोणत्याच आई बापाला कळत नाही, कारण त्यांच्यासाठी ती छकुली लहान राहते महाराज. त्या मुलीचा बाप पारावरती जातो, मित्रमंडळीमध्ये जातो, कोणीतरी असा सहज विषय काढतो, भाऊ तुमची मुलगी मोठी झाली, यंदा लग्न करता. बापाच्या काळजामध्ये असं चिरल्यावर होतं, खरंच आपली छकुली मोठी झाली, आपल्याला कळलं सुद्धा नाही. घरामध्ये जातो, सॉरी साऱ्याचा विचार घेतो, मुलीला सोयरीक पाहायला निघतो. पहा, योग्य ते स्थळ पाहिलं जातं, लग्नाची तारीख निश्चित होती. मावशा हो, लग्नाच्या आदल्या दिवशी हळदीचा कार्यक्रम राहतो. प्रसंग डोळ्यासमोर आणा तुम्ही, छकुली तुम्हाला बी, छकुली मला बी. हळदीचा कार्यक्रम राहतो, चार सवसनी त्या मुलीला हळद लावून जाते आणि पाचवा नंबर लागतो त्या आईचा. आई त्या छकुली जवळ जाती, थरथरल्या हाताने हळद घेते, म्हणती बाई माझी छकुली कधी अठरा वर्षाच्या वयामध्ये आली आम्हाला कळलं सुद्धा नाही. ज्या दिवशी मुलीचं लग्न राहतं ना, त्या दिवशी प्रत्येक मुलीचे आई बाप भल्या पहाटे उठतात, ज्याच्याने त्याच्या पाय पड, बँडवाल्याच्या पाय पड, मंडपवाल्याच्या पाय पड, आचार्याच्या पाय पड, सोयऱ्या धाऱ्याच्या पाय पड. पण एक प्रसंग इतका वाईट असतो, भावकीच्या एखाद्या माणसासंग जर बारा महिन्यापासून बोलत नसले त्याच्या समोर लाचार होऊन जाते, पदर पसरते, म्हणते रामभाऊ तुला आम्ही बरेच दिवस झाले भाऊ बोलत नव्हतो, पण उद्या माझ्या छकुलीचं लग्न आहे, लग्नाला आल्याशिवाय नको. इकडे लग्न लागतं, इकडे आई तुळशीला पाणी घालीत राहते. झालं लगीन, निघाली वरात, कवळ्या मनाची आई रडती घरात.
आ, कवाळ्या मनाचे आहे रडाते घरात. आवळ्या मनाचे आहे रडाते घरात.
झालं लगीन नाही निघाली वरात, कवळ्या मनाची आई रडती मंडपात.
आ, कवाळ्या मनाचे आहे रडाते मंडपात. आवळ्या मनाचे आहे रडाते घरात.
तू ऐकून घे ग पुरी,
तुला साजरा गारे,
अगं ऐकून घे ग पुरी,
तुला जाण साजरा गारे,
लग्न ग झाल्यावर बाई नाही,
जाण पारया गारे,
अग लग्न ग झाल्यावर बाई नाही,
जाण पारया गारे.
अग लग्न ग झाल्यावर राजी म्हणे जाण परक्या घरी,
आगर राशेला कुठवारे, ए राशेला कुठवारे.
माझी मायरी, अग चिमणी माझी मायरी,
आग लग्न झाल्यावर बाईला जाण, ए लग्न झाल्यावर बाईला जाण,
जाण परया घरी, जाण परया घरी.
लग्न झाल्यावर बाईला जाण परया घरी.
बघा या छकुलीचं लग्न लागतं पहा. पाच वाजेचा टाइम होतो. मुलगी कुठं त्या नवरदेवाच्या गाडीकडे निघती. दिवसभर दमला खमलेला बाप मळकटलेला रुमाल काढतो, मंडपाच्या खांबाला पाठ देतो, डासा डासा रडू लागतो. बाप किती पण निर्दय असू द्या, किती पण, पण ज्या दिवशी छकुली वाटी लावायची ना महाराज, त्या दिवशी गुडघ्यामध्ये मान अटकेतून ढासा ढासा रडू लागतो. बापाची आणि मुलीची नजरा नजर होती. पळत जाती, बापाला कडकडून मिठी मारती, म्हणती बाबा आहे तुम्ही जर अशी रडायला लागली बाई तर मी कशी मंडप सोडून जाऊ. बाप म्हणतो छकुली रडू नको म्हणती, माझं जर कधी दुखायला लागलं माझ्या उशाला बसून मला औषध द्यायची, माझा मळकटलेला शर्ट बघितला ताबडतोब धुवून द्यायची. बापाची कशी बशी समजूत काढी. आई एका कोपऱ्यात रडत राहते, आईकडे जाते, आईला कडकडून मिठी मारती, म्हणते आई तुम्ही जर असे दोघं रडायला लागले बाई तर मी कशी नांदायला जाऊ. आई म्हणती बाई तू आता परखेची झाली, तू आम्हाला विसरल्याशिवाय राहणार नाही. मुलगी म्हणते नाही आई, एक वेळेस समुद्रातलं पाणी आटल पण तुझ्या माये ममतेचा झरा मला कधीच आटणार नाही, तू माझ्यासाठी कशी मी तुला सांगते. म्हणून ती छकुली आईला काय म्हणते पहा. अगं आई तुझ्या मूर्तीवाणी,
या जगात मूर्ती नाही,
अगं आई तुझ्या मूर्तीवाणी,
या जगात मूर्ती नाही,
अगं अनमोल जन्म दिला गाई तू,
आय तुझ्या उपकार भेटणार नाही,
अगं अनमोल जन्म दिला गाई तुझ,
तुझ्या उपकार भेटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे कर फिटणारी नाही,
हे अन मला जन्मा दिला गाय तुझ्या उपकार भेटणार अन मला जन्मा दिला गाय तुझ्या उपकार भेटणार, ए अन मला जन्मा दिला गाय तुझ्या उपकार भेटणार नाही.
नर नाही, कर फिटणार नाही. बघा आईची समजूत काढी ती, बापाची समजूत काढी ती, साऱ्याला भेटत भेटत नवरदेवाच्या गाडीकडे निघते.
मामाच्या गळ्यात पडून रडती, मावशीच्या गळ्यात पडून रडती, साऱ्या गणगोताच्या गळ्यात पडून रडती. सांगती, मामा मी नांदायला चालली, माझ्या पाठीमागं माझ्या आई वडिलाची काळजी घ्या. पण त्या मुलीला एकुलता एक भाऊ राहतो, दिवसभर सोयऱ्या धायऱ्याच्या पुढं पुढं करतो. माझ्या चकुलीच्या लग्नामध्ये कुठल्या गोष्टीची कमी पडायला नको. भाऊ असा दरवाजामध्ये राहतो, बहीण अंगणामध्ये राहतील. म्हणतो, ताई साऱ्याला भेटली मला भेटत नाही, मी तुझ्या लहानपणी खोड्या केल्या म्हणून माझ्यावरती रुसून चालली का? पळत जाती भावाला कडकडून मिठी मारती, म्हणते दादा असं काही बोलू नको बाबा, मी ही तुझ्या खोड्या केल्या, तू ही माझ्या खोड्या केल्या आहे. त्याची म्हणे मावशा हो, दुबळा पाबळा भाऊ असावा बहिणीला आसरा आहे, घेतो बांडी बुरकी चोळी एका रात्रीचा विसर. याच्या ज्या बहिणीला भाऊ नाही तिने विचारा. बिचारी अशी दिवाळीच्या दिवशी दरवाजामध्ये बसती, म्हणते बाई मला जर येडवाकडा भाऊ असता तर मला दिवाळीला घ्यायला आला असता. एखाद्या भावाला जर बहीण नसली, रक्षाबंधनाच्या दिवशी मित्राच्या हातावरती राखी पाहतो, स्वतःचा हात तसाच दिसतो. मग तुम्हाला जर बहीण असती तर मला सुद्धा राखी बांधायला आली. बहीण अंगणात भाऊ दरवाजात, बहीण भावाला बाई पाहती ग परतून.
आ बायन बाबाला बाई पाते गा परताना, बायन बाबाला बाई पाते गा परतोना.
बाई जा तुझ्या तू घरी,
ए सुकार संसार करे,
जा तुझ्या तू घरी,
सुकार संसार करे,
लग्न ग झाल्यावर बाईला,
जाना पारया गारे,
अग लग्न ग झाल्यावर बाईला,
जाना पारया गारे.
अग लग्न ग झाल्यावर चिमणे जाण परक्या घरी,
आगराशेला कुटवारे,
चिमणी माझी मायरी,
ए राशेला कुटवारे.
चिमणी माझी मायरी,
आग लग्न ग झाल्यावर बायला जाना, ए लग्न ग झाल्यावर बायला जाना पर, ए लग्न ग झाल्यावर बायला जाना परया घरे.
जाण परया घरी, जाण परया घरी. म्हणून महाराज ही लेकीची जात कशी पहा, लेकीच्या जातीचाही काही खरं नाही, ऐकून घे ग माझे लेकीवाले आई,
आया कोणा घ्या ग माझ्या लकेवाल्या आई, आया कोणा घ्या ग माझ्या मुलेवाल्या आई.
ही जात पाकर परी,
कशी मारोने बारा रे,
अग जात पाकर परी,
कशी मारोने बारा रे,
लग्न ग झाल्यावर बाईला हे,
जाना पारया गारे,
लग्न ग झाल्यावर बाईला हे,
जाना पारया गारे.
लग्न ग झाल्यावर चिमणीला.